कामाच्या बाबतीत बी तशीच आहे आणि निधी भांडून करता बी तशीच आहे.
कोणाकडून आणतात ते निधी?
अब्दुल सत्तार साहेब.
सत्तार साहेबाकडून?
हो.
सत्तार साहेब देतात का?
हो, देतो.
विकास काम बघू बघू भारावून गेलो मी. आता बघू पुढचं विकास काम आता आहे का?
आणि आमचे सरपंच जे ते या पाण्याच्या विषयी फार काळजीपूर्वक निर्णय घेऊन कामं करतात.
आला तुमच्या गावाला?
निधी 23 कोटी लोक आता लोक काम हा, आता लोक काम झालेले आहे आणि हा, आणि अजून काम बाकी आहे.
23 कोटी बघा. 23 कोटीचे? म्हणजे अभी तो गांव में सुविधा बोल, आपको कैसा लगता है बोला ये सुविधा?
नहीं, ये ऐसी चीजें देख के काफी अच्छा लगता और हम इसके लिए बहुत बहुत शुक्रगुजार है सरपंच के और गांव वालों के.
नमस्कार मंडळी, जसं की म्हणतात आपका मंगल सबका मंगल, तर मी एक तुम्हाला एक लेटेस्ट असं ठिकाणी आलो छत्रपती संभाजीनगरच्या बाहेर. आता तुम्ही म्हणा बाहेर कुठं आलो, तर मी बाहेर अशा ठिकाणी आलो जसं की चांदनेर आणि चांदनेरवाडी ग्रुप ग्रामपंचायत आहे. सरपंच काय असतो, विकास काय असतो आणि त्यानंतर ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि सदस्य काय असतात, तरी विकास कसा असतो तुम्हाला दाखवतो, त्यांच्या तोंडून जाणून घेऊ आपण. हे नागरिक दिसत आहे तुम्हाला, हे सगळे जे आहे ना, ग्रामपंचायत नागरिक आहे चारनेरचे आणि इथं उपसरपंच पण दिसत आहे, त्यांच्याशी बोलू थोडं. आपला परिचय?
माझं नाव सुरेश विनायकराव अंबोरे.
काय आहोत सध्या आपण?
उपसरपंच.
अच्छा, काय काय तुमच्या गावाला असं, मी संभाजीनगरहून आलो, म्हणजे गावचं नाही नाव ऐकलं तुमचं.
आमच्या गावाला ग्रामपंचायतचं काम झालं, मंदिराचं झालं, रोडचं झालं, पाणी फिल्टरचं झालं, विहिरीचं झालं, सिमेंट रोड झाली पूर्ण. काही बाकी हा, आरोग्याचं शाळा आहे, झालेलं आहे.
आरोग्य आरोग्य सगळंच?
पुन्हा दवाखाना बी बनलेला आहे इथं.
हा हा
शादी खाना आहे.
हे काम कुठं कुठे आता?
काम इथे चारनेर आणि चारनेरवाडी.
चला बघू आपण.
हो, चला.
चाचा, आपको क्या लगता है, क्या क्या काम हुए अपने गांव में ऐसे?
हमारे गांव में जो है तो बहुत सारे काम हुए हैं. रोडों के काम हुए. उसके बाद में कब्रस्तान का हुआ, शमशान भूमिया के काम चालू है.
मतलब सभी हिंदू रहो, मुसलमान रहो, हर किसी के, कोई भी समाज करो, हर चीज समाज के वास्ते काम हुए.
हर काम हुआ है, मंडप का काम है, शादी हाल
तो ये काम हमको देखना है अभी, तो दिखाएंगे आप?
अभी तुमको स्पॉट पे चलकर बता देंगे कितने कितने काम हुए, का का हुए, कैसे कैसे हुए.
तर चला मंडळी, आपण बघू आता, सरपंच साहेब म्हणतो बघू चला.
हा, चला.
काय?
हा, नाही,
म्हणजे लोकांना दिसायला पाहिजे ना मंगळवार लोकांना नेमकं काम काय सांगणं आणि बरोबर?
हो, चला ना, बघून घ्या ना तुम्ही.
चला मंडळी, बघू पुढं. स्टॉप करून द्या, स्टॉप करता येतो ना तुम्हाला? हे रोड कोणता आहे हा?
सिमेंट रोड बनलेले आहे.
बघू आपण आता. हे बघा मंडळी.
चला बघा.
हे बघतोय आम्ही, हे उपसरपंच साहेब यांच्यात चर्चा करतोय. अजून एक नागरिक आहे, आपलं नाव?
पंढरीनाथ जायजी आंबोरे.
हा, तर आता हे काय काय कामं झाले आपण बघू आता, हे काय काय विकास कामं झाली.
आता हे सिमेंट रोड झाले, पुढे सभा मंडपचं काम आहे.
सभा मंडप. किती निधी आला सभा मंडपला?
पुन्हा पाण्याच्या टाक्या. सभा मंडपला भरपूर निधी आलेला आहे आता तो बी. हा, जवळ 20 5
हा?
21 लाख, 21 लाख रुपये आले.
21 लाख रुपये. अच्छा, आणि बरं मला हे सांगा तुम्ही आता, एकूण तुमची ग्रुप ग्रामपंचायत चारनेर आणि चारनेरवाडी, तर एकूण किती म्हणजे मतदार इथं?
इथं
हा?
2800.
2800 मतदार. अच्छा, तर आता 2800 मतदार आणि एक आतापर्यंत निधी किती आला तुमच्या गावाला?
निधी 23 कोटी लोक आता लोक काम आता लोक काम झालेले आहे आणि हा, आणि अजून काम बाकी आहे.
23 कोटी बघा. 23 कोटीचे? म्हणजे आता गाव तुमचं किती म्हटलं तुम्ही मतदार?
2870.
2800 मतदान आहे.
2870 मतदान आहे.
2870 मतदान आहे. बघा मंडळी, 2870 मतदान आहे आणि 23 कोटी पर्यंत निधी आला म्हणे.
हा, 23 कोटी.
जसं की एक आमदार जेवढा निधी आणतो तेवढा निधी या गावाला आला.
नाही, तेवढं तुम्ही आता ना तेवढं काम पाहून घ्यायला होईल आहे का नाही तर.
हे बघू शकता आपण, हे ड्रेनेज लाईन पण आहे बघा. बघा मंडळी, हे ड्रेनेज लाईन काय आहे बघा, हे शहरात असते ड्रेनेज लाईन, हे खेडेगावात ड्रेनेज लाईन बघू शकता. हे ड्रेनेज लाईन नाही म्हणजे काय काय असं ड्रेनेज लाईन झाली, रस्ते रस्ते एकदम रुंद दिसत आहे.
ड्रेनेज लाईन. हा, हा.
हो हो ड्रेजिंग लाईन झाली, रस्ते पूर्ण झालेले आहे आता पुन्हा. आता पुढं पाण्याच्या टाकीचं काम आहे, पुन्हा पाणी फिल्टरचं काम आहे पुढं. आता तुम्हाला दाखवतो आम्ही पुढं.
अच्छा.
हा, हो.
5 मीटर, 5 मीटर न झालेले आहे पूर्ण रस्ते गावामध्ये.
अच्छा, म्हणजे अतिक्रमण कितिक्रमण तुमचं पाहिलं तेव्हा कसं वाटलं तुम्हाला अतिक्रमण वगैरे?
हा, काय थोडं काही लोकांना थोडं दुःख होतं, पण बादमध्ये सुविधा होती तर चांगलं वाटतं.
लोकांना? त्यांना वाटलं आपल्यासाठीच करतात.
हा हा
तर हे बघू आपण, बघू शकता आपण हे बघा, जसं शहरात म्हणतो आपण.
पहिले बैलगाडीने जायचे रस्त्याने.
अच्छा, आता?
एवढा अतिक्रमण काढून आता फोर मोठी गाडी जाते, हायवा.
मग अतिक्रमण काढताना त्रास खूप झाला असेल तुम्हाला?
त्रास होतोच ना, काम करताना त्रास होतोच ना साहेब.
बघा बघा मंडळी, बघू शकता हे रस्ते.
काम झाल्यावर लोकायला वाटतं ना का आता सुविधा त्यांच्यासाठीच झाली ना सुविधा. त्यांच्या पायऱ्या तुटल्या, कोणाचे वरंडे तुटले, पण आज त्यांना त्याचा फायदा कळू लागला ना.
बरं, मला आता हे सांगा, एवढा निधी जर आणला 30-23 कोटी, म्हणजे हे निधी कसा भेटला हो तुम्हाला, कसा आला?
नाही, आमचे सरपंच.
सरपंचालाच माहिती, सरपंच साहेबच तसे आमचे.
सरपंच साहेबच तसे आमचे, कामाच्या बाबतीत बी तसेच आहे आणि निधी भांडून करता बी तसेच आहे.
कोणाकडून आणतो ते निधी?
अब्दुल सत्तार साहेब.
सत्तार साहेबाकडून?
हो.
सत्तार साहेब देतात का?
हो, देतो, मतदान बी करतो आम्ही त्यांना तेवढं.
अच्छा अच्छा बघा ना, निधी कसा आणा, त्याला टॅग असते, निधी आणावा कसा आणि काम कसे करावे.
हा. पैसे म्हणजे आला, निधी आला तर म्हणलं तर बसले म्हणजे निधी एखादी मंजूर केल्याशिवाय वापस येतच नाही तिथून.
असं आहे?
हा.
तिथं बसून जाता डायरेक्ट.
बसले म्हणजे की मंजूरच काम काय होतं तिथलं बसले.
काय म्हटलं?
म्हणजे सत्तार सेटकरडी काम मागितलं म्हणजे घेतल्याशिवाय ते वापस येत नाही. आणि आम्ही तालुक्यामध्ये सत्तार साहेबाला कोणत्याही गावात एवढा लीड भेटलं नाही. आम्ही 2800 पैकी टोटल 857 ची लीड दिली इथं.
हो का?
मग आम्हाला काम देणारच नाही सत्तार साहेब.
अच्छा, ते बी म्हणतात त्यांना टेन्शन आहे सत्तार साहेबाला, यार सरपंच सरपंच आला गावातलं म्हणजे निधी
हा, ते त्यांना माहिती आहे, हे आलं म्हणजे आता याला देणंच देणं आहे काही ना काही.
अच्छा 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 अजून दुसरी काय काय कामे झाली अजून तुमच्या गावात सांगतो तुम्हाला? हा?
आता हे काम, आता पाण्याची टाकी झाली.
अंगणवाडी समोर आहे.
अंगणवाडी.
हे मशानभूमी समोर.
हा. कुठं कुठं आहे आपल्याला आता? शाळेत आलो आपण, शाळेत. हे शाळेचं काम चालू हा?
चालू पहिले. स्मशानभूमी.
स्मशान.
स्मशानभूमीत जाऊ, स्मशानभूमीत.
अंगणवाडीचं काम झालं आता.
इकडे शाळेचं काम चालू आहे वाटतं काहीतरी. इथं येऊ आपण नंतर. इथं शाळेचं काम चालू आहे पण.
अंगणवाडीचं काम झालं.
हे बघा, अंगणवाडी बघू शकता आपण. हे अंगणवाडी बघा, अंगणवाडी चारनेर, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. बघा, हे चारनेरवाडीचं हे अंगणवाडी इथं. त्याच्यानंतर बघू शकता रस्ते, थोडे रस्ते दाखवा भैया, रस्ते. हे बघा, हे रस्ते, रस्ते दाखवा जरा.
हे जे आहे, एक गरीब होता आमच्या गावात, त्याला जागा नव्हती. त्याला स्वतः हे जागा, गावठाणची जागा त्याच्या नावावर केली, त्याला बांधून दिलं स्वतः.
त्याला, अच्छा अच्छा, गरीब व्यक्ती.
हा, त्याला शेती नाही, काही नाही, त्या कामाला जायला असं मुलगा आहे का?
त्याला. पहिला विचारू ना. बघा मित्रांनो, म्हणजे सरपंच कसा असतो गावातला. एक गरीब व्यक्ती होता, म्हणजे भूमी, त्याला जागा नव्हती राहण्यासाठी. काय होतं त्याला?
कचरो दांडगे म्हणून तो गावावर मंदिरावर काम करतो तो माणूस. आणि गावच्या बी लोकांना काम येतो, त्यांना काय केलं, जागा नव्हती. ते मग इकडे बाहेर राही, शाळाच्या ग्राउंडकडे तिकडे राहत होते. त्यांना यायला तरी त्यांना पत्र मित्र लावून सनी एवढी जागा दिली त्यांना.
अरे, हे म्हणताय खरी गोष्ट आहे की तुम्हाला जागा वगैरे दिली म्हणताय? कशी, जागा नव्हती का? कसं कसं बरं आहे?
आम्हाला स्वतः जागा नव्हती, यांनी जागा करून दिली. आम्ही पाण्यात राहत होतो.
अच्छा, बघा मंडळी, बघा, हा पाण्यात राहत होतो. मग यांनी काय केलं ग्रामपंचायत आणि सरपंच किंवा सदस्य, उपसरपंच यांनी?
आम्हाला ज्यावेळेस कोणी नव्हतं ना, त्यावेळेस रवी भाऊंनीच आधार दिला. ते खूप छान आहे, चांगलं काम करू लागले.
अच्छा, काय म्हणसाल आजी, तुम्हाला हे म्हणताय तुम्हाला जागा वगैरे नव्हती, यांनी जागा दिली म्हणताय. आजीकडून ऐकून घेऊ.
जागा खरंच दिली आम्हाला.
हो का?
आम्हाला जागा नव्हती, पाण्यात दिवस काढे आम्ही.
म्हणजे एक सरपंच तुमच्यासाठी मला तर असं वाटतं आमदार आहे का खासदार आहे असं झाला विषय मग.
ते काही असो, पण आम्हाला जागाच नव्हती.
असं आहे का?
हा.
मग आणि आता अजून तुम्हाला आता काय अपेक्षा पुढे त्यांच्याकडून आता घरकुलची वगैरे?
घरकुल मग देईन, नाही तर नाही देणार. आता मग भेटत नाही तर नाही भेटणार.
समाधानी पण तुम्ही याच्यात जे काही आहे.
हा.
तर बघा मंडळी, बघू शकता आपण, पुढे बघू आता.
माझं नाव रामदास सुखदेव काळे आहे. हे दगड जे जे आमच्या स्मशानभूमीवर जाण्यासाठी रस्ता नव्हता, तो सरपंच साहेबांनी उपलब्ध करून दिला. आणि त्यांनी जे पूल एक इथं गुडघ्या इथलेल्या पाण्यातून जात जात असताना कैक वेळेस कैक वेळेस गुडघ्या इथलेल्या पाण्यात आम्हाला प्रेत न्यावे लागले.
तुम्ही पुढे या. हा.
तर याचं गुडघ्या इथलेल्या पाण्यातून.
गुडघ्याच्या पाण्यातून?
तर सरपंच साहेबांनी आमच्यासाठी हा एक पूल आणि याचा रस्ता हा उपलब्ध करून दिला. स्मशानभूमी आणि आता पुढे मी दाखवतो तुम्हाला की एक आपल्याला स्मशानभूमी सुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिली.
चला, बघू आपण स्मशानभूमी.
चला.
तर बघा मंडळी, पुढे स्मशानभूमी बघू आपण. हे बघू शकता आपण, हे काम आहे बघा, स्मशानभूमीवर चाललो आता. हो, बघू शकता मंडळी, आपण स्मशानभूमीत आलो. स्मशानभूमीत आता स्मशानभूमीमध्ये आल्यानंतर विठ्ठल भाऊ आहे का? शंकर भाऊ भेटले. शंकर भाऊ, काय आहे स्मशानभूमीचं आहे?
हे बनवले मग साहेबांना आमच्या रवी भोरे भाऊ ना इथं काम खूप चांगलं चालू आहे आमची.
असं आहे का?
हो.
आणि पहिले प्रेत कुठे जाळायचे मग तुम्ही?
म्हणजे इथं समाजात खाली.
बाजूला?
हा.
आता स्मशानभूमी झाली.
हा हा हो.
काय?
हो.
तर हे बघितली तुम्ही स्मशानभूमी. आता पुढे पुढे कुठे जायचं आपल्याला आता?
पुढे शाळेवर.
शाळेवर. चला मंडळी, शाळेवर.
जिल्हा परिषद.
ओके, धन्यवाद.
तर बघा मंडळी, आपण आता एक शाळेवर आलो, उर्दू स्कूल. त्यांचे हेडमास्टर आहे, त्यांच्याशी बोलू. सर, ये क्या उर्दू स्कूल के वास्ते क्या क्या किया सरपंच ने? गांव का कैसा हुआ?
तो सबसे पहले मैं बताना चाहूंगा कि मेरी ज्वाइनिंग अभी 4 महीने हुए मुझे ज्वाइन होके.
4 महीने?
हाँ. तो अभी जब मैं आया था, ये पूरा ऊपर नीचे था, लेकिन यहाँ के जो सरपंच है, जो और भी लोग है गांव के, काफी लोगों की मदद मिली मुझे. और मैं देख रहा हूँ पिछले 4 महीने में काफी डेवलपमेंट का काम हो रहा है. जैसे अभी हमारा पूरा ग्राउंड का लेवलिंग हो रहा है, पेवर ब्लॉक, अंडरग्राउंड पाइपलाइन कर रहे हैं ड्रेनेज की. साथ ही साथ हमको और एक चीज मिलने वाली है, हमारा किचन शेड.
स्कूल के वास्ते अंडरग्राउंड ये ड्रेनेज की पाइपलाइन?
बिल्कुल, अभी अभी आप देख सकते हैं ड्रेनेज लाइन बनी हुई है यहाँ पे. अभी काम चल रहा है.
चल रहा है.
और अभी जल्दी हमारे पास हमारे किचन शेड का काम शुरू होगा, साथ में मराठी किचन शेड ऑलरेडी, फिर कैंटीन, पूरी फैसिलिटी के साथ.
किचन शेड भी?
वहां पे बच्चे वहीं बैठेंगे, सामान वहीं रहेगा, पकेगा वहीं, वहीं खाना, बाहर निकलना.
भला सर, मेरे को एक सवाल पूछने का, अभी मैं भी बहुत घूमते रहता मीडिया के माध्यम से, मैंने तो ऐसी सुविधा देखा नहीं कि अभी तो गांव में सुविधा बोल रहा, आपको कैसा लगता है भला ये सुविधा? हाँ?
नहीं, ये ऐसी चीजें देख के काफी अच्छा लगता और हम इसके लिए बहुत बहुत शुक्रगुजार है सरपंच के और गांव वालों के कि उनके ही कॉपरेशन की वजह से, उनके ही सपोर्ट की वजह से इतना सब पॉसिबल हुआ. और इंशाल्लाह हम उम्मीद करते हैं कि आगे भी और तरक्की होंगी.
अच्छा, देखो देखो, धन्यवाद, शुक्रिया सर. अभी ये स्कूल आहे, समोर जिल्हा परिषद शाळा दिसती सर.
हो.
हा? तिथं बघू आपण, तिथं जाऊन तुमची शाळा. आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये आलो. जसं की उर्दू शाळा आणि जिल्हा परिषद हे जवळपास 22 गुंठ्यामध्ये काहीतरी आहे. सरला विचारू आपण या बाबतीत. सर, हे किती गुंठे आहे?
हे 22 गुंठे जागा आहे. याच्या अगोदर आमची इतकी दुर्दशा होती चारनेर शाळेची 2018-19 पासून. 2018-19 पासून तिकडे पेंडगाव रोडवर शाळेच्या खोली होत्या, जवळपास 11 रूमा होत्या. पण दर पावसाळ्यात त्या रूमांमध्ये जवळपास गुडघ्याबरोबर पाणी जायचं.
शाळेमध्ये पाणी?
शाळेमध्ये पाणी.
की कधीची अवस्था ही?
2018-19 पासून.
18-19.
सलग. आता मागच्या वर्षी योगायोग आमचे सरपंच, म्हणजे योगायोग आमचं भाग्य समजा की सरपंच आम्हाला चांगले लाभले आणि त्याच्यामुळं मागच्या वर्षापासून इथं सध्या आता दोन रूमांचं काम पूर्ण झालेलं आहे आणि बाकीच्या या चार रूमा यांचंही काम समजा प्रगतीपथावर आहे. जवळपास एक ते 2 महिन्यात यांचंही काम पूर्ण होऊन जाईल. त्याच्यानंतर याच्या या जे दोन अंगणवाड्या आहेत, याच्यावर अजून दोन रूमा मंजूर करून आणल्या त्यांनी आता.
सरपंचांनी.
सरपंचांनी. जवळपास आता एक महिन्यात त्याचं काम चालू होणार आहे.
बरं सर, आता तुम्ही याच्या अगोदर कुठल्या तरी शाळेवर असाल, ती शाळा बघून आणि इथलं काम बघून काय तुम्हाला असं काय वाटतं असं वेगळं असं?
मी इथं 2011 पासून आहे. फक्त माझी 2023 मध्ये घाटनांद्रा हायस्कूलला बदली झाली आणि पुन्हा मार्च मध्ये 2024 मध्ये पुन्हा मी या शाळेवर आलो. पण 11-12 वर्षात आमची इतकी दुर्दशा होती. पण ते कसं आहे, आता परिस्थिती पाहून आम्हाला ऍडजस्टमेंट करावी लागत होती. पण आमचं भाग्य चांगलं, सरपंच आम्हाला चांगले भेटले, तर त्यांनी आता पूर्ण शाळेची जी दुर्दशा होती ती लगे आता भविष्यासाठी पूर्ण नष्ट झालेली आहे.
गावातल्या नागरिकांचा कसा सपोर्ट असतो काय तुम्हाला?
गावातल्या नागरिकांचे चांगले support आहे.
म्हणजे एखाद्या वेळेस कसं ते छडी लागे छमछम विद्या आहे घम घम, तर काही कोणाला मारलं गिरलं पालकाला?
नाही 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 कोणीच कोणाचीच तक्रार नाही.
पालक वगैरे कोणी येतं का? काहीच नाही.
तसं आम्हाला म्हणून विद्यार्थ्यांना मारतच नाही. आमचे विद्यार्थी फार चांगले आहे, तशी वेळ बी येत नाही विद्यार्थी मारू द्यायची. आणि एखाद्याला जर मारलं बी तर अजिबात लगे कोणाची तक्रार येत नाही.
अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद सर.
ओके.
धन्यवाद. स्टॉप किती आहे आपला?
जवळपास आता आमचा मराठीचा 4 आहे आणि उर्दूचा 4 आहे.
बरं, आतमध्ये शाळा बघू आपण.
एक चालेल.
चला, आतमधली शाळा बघू. शाळेत आलो आपण, शाळेतले बालगोपाल दिसत आहे, लहान मंडळी. बघा, त्यांनी स्वागत केलं गुड आफ्टरनून मध्ये. यातलं कोणतं, तू किती वर्गात आहे बेटा?
तिसरी.
तिसरी वर्ग. काय काय कसं शिकवतात तुला, कसं शिक्षण भेटतं इथं?
मराठी, इंग्रजी.
काय तुझं नाव सांग, नाव.
रुपाली अनिल शिंदे.
अच्छा, मॅडमला विचारू. मॅडम, हे किती विद्यार्थी इथं शाळेत?
24 आहेत.
आपला परिचय?
हेमलता कारभारी धोंडगे.
कधीपासून आपण इथं?
मी सप्टेंबर पासून इथे आलेली आहे.
सप्टेंबर. कसे म्हणजे काय वाटतं इतर गावात ह्या गावात काय विशेष वाटतं?
नाही, गाव खूप चांगलं आहे, शाळा खूप चांगली आहे.
असं आहे का?
हो.
ओके ओके, धन्यवाद. पुढची शाळा बघू, पुढचा वर्ग बघू आपण. या वर्गामध्ये आलो होते, बालगोपाल दिसताय विद्यार्थी. हे बघा, विद्यार्थी स्वागत करताय. आता विद्यार्थी स्वागत करताय इथे पट संख्या. बेटा, काय नाव आहे तुझं पूर्ण?
ईशानी सेंगरा शेवलीकर.
अच्छा, किती वर्गाला आहे तू?
8वी.
सारखंच म्हणजे शहराचा अनुभव तू इथे घेते खेडेगावात?
हो, घेऊ.
हे बघा मित्रांनो, हे असते शाळा, हे असतात शिक्षक. आणि आता पुढचा वर्ग बघू आपण, पुढच्या वर्गामध्ये जाऊ आपण. तर बघा मंडळी, आठव्या वर्गात आलोय, पट संख्या दिसते तुम्हाला, विद्यार्थी दिसत आहे. छान अशी सुंदर आहे शाळा कशी असावी. आता हे विद्यार्थी वर्ग आहे, हे बघा, इथं पण स्वागत करताय मुलं. हे बघा, प्रत्येक ठिकाणी
आहे आणि त्याला लागूनच किचन आणि विद्यार्थ्यांसाठी टॉयलेट सुद्धा, त्याची सुद्धा उपलब्धता आहे.
मागे म्हणजे शाळेत पण टॉयलेट?
हो, बाहेर विद्यार्थ्यांना बाहेर जायचं कामच नाहीये.
बघा बघा, शाळेत टॉयलेट आहे म्हणजे विद्यार्थ्यांना, विद्यार्थी असो विद्यार्थिनी असो, त्यांच्यासाठी सुविधा आहे.
हो.
ओके ओके, धन्यवाद. पुढे बघू आपण आता काय विकास काम आहे अजून. हे विकास काम बघू बघू भारावून गेलो मी आता. बघू पुढचं विकास काम आता.
अभ्यासिकेचं काम चालू आहे सध्या आता.
अभ्यासिका म्हणजे काय काय अभ्यासिका तिथं?
समजा एखाद्या विद्यार्थी MPSC UPSC ची तयारी करतात आणि त्याच्यासाठी ते अभ्यासिका बनवण्यात येते.
हा, आणि अजून अजून काय?
आणखी त्याच्यावरती त्यांनी जिम म्हणजे व्यायामशाळा बनवण्यात येते.
जिम पण बनवत आहे?
हो.
बघा मंडळी, जिम आणि अभ्यासिका एकाच ठिकाणी.
एवढे चांगले सरपंच या गावाला लाभले.
अच्छा अच्छा, ओके ओके, धन्यवाद. पुढे बघू आता, पुढे काय दाखवतात तुम्ही आता. मला उत्सुकता लागली तुमच्या गावामध्ये पुढे काय दाखवणार आहे तुम्ही. बघा, आता पाणी पण आवश्यक आहे. पाण्याच्या ठिकाणी आलो, टाकी आहे आणि इथे एक कर्मचारी आहे आपल्याला ग्रामपंचायत, त्यांना विचारू. आपलं नाव हो?
मधुकर सुभाष तायडे, ग्रामपंचायत कर्मचारी आहे, चारनेर, चारनेरवाडी.
किती लिटरची क्षमता आहे टाकीची?
हे पाठीमागची जी टाकी आहे ही 2 लाख लिटरची आहे. ही आता नवीन झालेली आहे. आणि इथं साईडला फिल्टर प्लांट बनत आहे.
फिल्टर प्लांट बोलतोय.
हा, तो सुद्धा प्रगतीपथावर आहे. आणि ही जी टाकी पाठीमागे ही 1 लाख लिटरची आहे.
1 लाख लिटर. अजून त्याच्या दोनच्या बाजूला ही एक.
हा, 1 लाख.
3 लाख लिटर.
हा, हे चालू आहे आता, प्रगतीपथावरच हे काम.
असं आहे का?
आणि आमचे सरपंच जे ते या पाण्याच्या विषयी फार काळजीपूर्वक निर्णय घेऊन कामं करतात.
अच्छा
हा, आणि टंचाईच्या काळात सुद्धा त्यांनी सामना केला आणि पाणी सुद्धा, पाण्याची कमी पडू दिली नाही गावात.
नाही, वेळोवेळी पाणी.
वेळोवेळी पाणी पुरवलं.
असं काय काय केलं तुमच्या सरपंच कसं?
सर, काय सांगण्यासारखं म्हणजे फार काय सांगायला सुद्धा कमी पडून जाऊन इथलं विकास चालू आहे आमच्या गावात.
बरं, ते फिल्टरची जागा बघू आपण आता, फिल्टर.
फिल्टर चालू आहे आपल्यासोबत.
हो. तर बघा मंडळी, आता आपण फिल्टरच्या जागेवर आलो. आता फिल्टरच्या जागेवर जिथं आलो, आता फिल्टर बनवायचं मग तिथं जागा लागते. आता जागा कोण आहे? यांनी दान केलेली आहे. भाऊ, तुमचा परिचय?
मग शंकर मोतीराम आंबोरे. आम्ही दोघा तिघांना जागा दिली.
अच्छा, तिघ भाऊ मिळून?
हा.
अशी कशी काय दान दिली राव तुम्ही ग्रामपंचायत जागा?
दिली. दिली पण गाव चिखल हा करतो आणि सरपंचांना द्यावाच पडती. सरपंचाला बोलतो नाही पुढं, देऊ देणंच पडते.
असं आहे का?
हो.
भाऊ, ही क्षमता किती आहे टाकीची?
हे 2,90,000.
2,90,000. आणि ती मागची टाकी, त्याला तुम्ही दान दिली?
पाण्याची हा, तिची आम्ही ती दान केलेली त्या जागेची, त्या 2 लाख लिटरची आहे. त्याच्यानंतर 1 लाख लिटरची आहे, पुन्हा आणखीन एक चालू आहे.
हे कसं काय दान करता हो तुम्ही गावात ही जागा?
मग आता
म्हणजे लोकं गावात जर सोडत नाही, असं भाव वाद वाद भावकीत वाद.
भावके भावकीत गंधवाद चालतो, पण हे गावच्या पाण्यासाठी आणि गावाकरता आणि सगळ्या सगळ्या लोकांसाठी, हिंदू मुस्लिम जेवढे बी तेवढ्यांना सगळ्याला पाणी जवळ नाही. आता इथून पाण्याची कमतरता पडणार नाही, कधीच नाही पडणार.
आता निसर्ग भाई, आता पुढे जायचं. पुढं मला वाटतं आता काय काय बघा, आता काय पुढं?
अजून भरपूर काम आहे ना मंगल भाऊ.
चला, पुढे बघू मंडळी.
इकडनं जाऊ.
हा, इकडून चला.